आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
पट्टणकोडोलीची श्री विठ्ठल बिरदेव यात्रा 12 ऑक्टोबरपासून. चार राज्यात प्रसिद्ध असणाऱ्या पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले येथील श्री विठ्ठल बिरदेव यात्रेचा कार्यक्रम सोमवारी जाहीर झाला. 12 ते 17 ऑक्टोबर या कालावधीत मुख्य यात्रा होणार आहे, तर 10 ऑक्टोबर रोजी फरांडे बाबा यांचे आगमन होणार आहे. कर्नाटकातील संकेश्वर आणि बुदनूर येथील मानकरी हेगडे बोते या भक्त मंडळींनी अनंत चतुर्थीच्या पौर्णिमेला श्री विठ्ठल बिरदेव चरणी दुधाची घागर अर्पण केली. यानंतर आज दुसऱ्या दिवशी ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात मानकरी ग्रामस्थ आणि हेगडे बोतेसह समस्त धनगर बांधव आणि मानकरी भक्तांच्या समक्ष श्री विठ्ठल बिरदेव यात्रा कार्यक्रम ठरवण्यात आला. 12 ऑक्टोबर रोजी फरांडे बाबांची भाकणूक होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा आदी राज्यात प्रसिद्ध असलेल्या श्री विठ्ठल बिरदेव यात्रा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर ते शुक्रवार 17 ऑक्टोबर 2025 अखेर असणार आहे. शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4 वाजता अंजनगावचे फरांडे महाराजांचे आगमन होणार आहे. शनिवार 11 रोजी हेगडी घागर आणि विजापूर येथून बादशाह बाशिंग आगमन होईल, तर रविवार 12 रोजी भंडारा, लोकर, खोबरे आणि खारीक यांच्या उधळणीत फरांडे बाबांची मुख्य भाकणूक आणि हेगडी बोते भक्ताकडून नैवेद्य, पहिल्या पालखीचा बहुमान असणार आहे. सोमवार दिनांक 13 रोजी दुसरी आणि तिसरी पालखी, मंगळवार दिनांक 14 रोजी भर यात्रा, चौथी पालखी व सार्वजनिक नैवेद्य, तर बुधवार दिनांक 15 रोजी फूट यात्रा, पाचवी पालखी, आराधना असणार आहे. गुरुवार दिनांक 16 रोजी गोंधळ नृत्य सोहळा आणि शुक्रवार दिनांक 17 रोजी फरांडे महाराज यांचा निरोप समारंभ होणार आहे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.